नमस्कार, मी सुनील साळवी, टाइम्स डिजिटलच्या मी मतदार बोलतोय कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज मी आहे कीर्ती कॉलेजमध्ये. कीर्ती कॉलेजचे विद्यार्थी हे मतदार आहेत, काही विद्यार्थी, काही नवमतदार आहेत. त्यांच्या मनामध्ये काय चाललं आहे, त्यांच्या काय अपेक्षा आहेत, त्यांची काय मतं आहेत, ही आपण जाणून घेणार आहोत. तर चला, मतदारांच्या मनामध्ये, ह्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मला सांगा, एक मतदार म्हणून आपली काय अपेक्षा आहे आणि मतदानाचं प्रमाण वाढवण्यासाठी आपण काय आवाहन कराल?
अ, माझी प्रथम अपेक्षा अशी असेल की विद्यार्थी या नात्याने की एखाद्या शैक्षणिक ॲडमिशनच्या वेळेस तिकडे जे आरक्षण असतं की बघा, जनरल जर कॅटेगरीचा मुलगा असेल, त्याला पंच्याऐंशी टक्के जरी असले तरी त्याला एक सव्वा लाख रुपये समजा फी भरावी लागत असेल. तिकडे जर एखादा बॅकवर्ड क्लासचा मुलगा असेल तर त्याला तिकडे एक आरक्षण मिळून त्याला फी देखील खूप कमी होते. तर ती फी तिकडे कमी न करता तिकडे जे तिकडे ती ॲडमिशन प्रोसेस असेल ती टोटली मेरिट बेस असावी, अशी माझी मागणी असेल, म्हणजे अपेक्षा असेल.
यांनी एक अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आता आपण मुलींकडे जाऊ. मला सांगा, तुमची काय अपेक्षा आहे?
जसं की ब बरेचदा आपल्याला असं बघायला भेटतो की आपले फॅमिली मेंबर्स ज्यांना वोट देतात आपण पण त्यांनाच देतो. पण मला असं वाटतो की जर आपण फर्स्ट वोटर आहात आणि काही आधी माहीत नाही म्हणून आपल्याला जेव्हा पण वोट द्यायला जाणार आपण, आपल्याला पण कोणत्या पॉलिटिकल पार्टीला वोट देणार त्यांची आपल्याला माहिती माहीत करून घ्यावी आणि त्यांच्या मोटो वगैरे काय आहे, पहिलं ते काय काम केले आहेत, जर त्यांनी जे बोललं ते केलं आहे, सर्व काही ठीक आहे, तेव्हाच आपण त्यांना वोट देऊ असं.
आपलं नाव काय?
श्वेता यादव.
श्वेता यादवने अतिशय चांगली भूमिका मांडली की आपल्या घरातले, कुटुंबातले जे प्रमुख व्यक्ती आहेत ते लोक ज्यांना मतदान करतात त्यांना न करता त्यांचा अजेंडा काय हे आधी पहिल्यांदा पाहिलं पाहिजे आणि मग मतदान केलं पाहिजे. एक चांगलं मत यांनी व्यक्त केलं आहे, त्याबद्दल ह्यांच्यासाठी टाळ्या. मला सांगा, आपल्या काय अपेक्षा आहेत आणि आपली काय भूमिका राहील?
आम्ही जे आता नवीन मतदार आहोत, मतदान करताना सर्वात प्रथम जे फॅमिलीमध्ये काही पक्ष असतात, घरातच पक्ष असतात, त्या घरातल्यांच्या अभावी न जाता तुम्हाला नेत्याला तुम्ही जज करा की तुमचा नेता जो आहे, जो उमेदवार आहे, तो तुमच्यासाठी सक्षम आहे का, तुमच्यासाठी तो काय काम करू शकतो, त्याच्यानुसार तुम्ही मतदान करावं. उगीच कोणी सांगतंय म्हणून तुम्ही त्याला मतदान करावं असं नाही. तुम्हाला काय वाटतंय ते पूर्ण विचार करा आणि मतदान करा आणि योग्य त्या नेत्याला निवडून द्या.
अगदी योग्य. आपण काय सांगाल?
सर, मला तर असं वाटतं पहिल्यांदा मतदान करताना जे हे आता हे चालू आहे, जे जातीवर किंवा जातीपातीचं हे जे करतात पॉलिटिशियन्स जे नवीन, ते न करता त्यांचं विकास कामं, त्यांनी काय कामं केलेत, त्यांचा मॅनिफेस्टो काय आहे यावर्षीचा किंवा काय त्यांचा विचार आहे विकासाच्यासाठी, ते बघून किंवा त्यांचं प पहिल्याचं काम बघून तरी नवीन मतदारांनी वोट केलं पाहिजे.
हे जे नवमतदार आहेत किंवा हे जे नव्या दमाचे जे मतदार आहेत त्यांची मतं अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि ही मतं राजकीय नेत्यांनी लक्षात घेतली पाहिजेत असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं. आपण आणखीन या ताईला विचारूया की तिला काय वाटतं, तिची काय भूमिका आहे, तिची काय मतं आहे.
अ, जसा माझा मित्र म्हणाला की मॅनिफेस्टो.
कोण तुझा मित्र?
ऋषिकेश तो म्हणाला.
केशीचा मित्र आहे.
अच्छा, तो म्हणाला की मॅनिफेस्टो बघूनच आपण मतदान केलं पाहिजे, तर खरंच ते व्हॅलिड आहे का, ते जे मॅनिफेस्टोमध्ये टाकलं आहे ते खरंच ते करणार आहेत की नाही, ह्याची खरंच माहिती घेऊन मग आपण मतदान.
तुझ्या घरातले आई बाबा ज्यांना मतदान करतील त्यांनाच तू सुद्धा मतदान करशील?
नाही, मी माझं मत ऑब्व्हियसली मी जर अ, वा म्हणतात ना, मी जर एटीन प्लस आहे तर मी माझ्याच प्रमाणे मत देईन असं.
ओके, धन्यवाद. मला सांग ताई, तुझं काय मत मत आहे?
मला असं वाटतं की आपण योग्य त्या व्यक्तीला निवडून आणलं पाहिजे.
तुझ्या मते योग्य व्यक्ती कोण असेल किंवा योग्य उमेदवार कसा असेल, कसा असला पाहिजे?
जो सगळ्यांच्या अपेक्षा पूर्ण करेल, चांगल्या सुविधा उपलब्ध करून देईल असं.
आपले जे पूर्वज आहेत किंवा आपले जे ज्येष्ठ घरातले व्यक्ती आहेत ते सांगतील तीच पूर्व दिशा असं मानणारी आजची तरुण पिढी नाही आहे. ह्या काही मतांमध्ये हे दिसून येत आहे. आपण आणखीन काही मुलांच्या या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दादा, मला सांग, तुला काय वाटतं?
अ, नेता जो आहे तो सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा हवा. परत आत्ताच्या आत्ता जर आपण बघितलं तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते एज्युकेशन असतं. तर आपण कसं अजून एज्युकेशनला पुढे घेऊ, परत त्यात काय काय इम्प्रूव्हमेंट कसे करता येतील ते बघणारा हवा आणि मग त्या हिशोबाने आम्ही वोट देऊ.
तुझं काय मत आहे?
आता काय काय नेते असे असतात की ते एज्युकेशन सिस्टम एज्युकेशन सिस्टमद्वारे सुद्धा म्हणजे त्यांचं काय काय फायदा असतो ते घ्यायला बघतात. तर ते एक ब बघायला पाहिजे की त्यांनी सावरलं पाहिजे स्वतःला. आणि जसं की म्हणतात एज्युकेशन सिस्ट एज्युकेशन सिस्टम एका स्टुडंटसाठी किती महत्त्वाचा असतो की त्यांनी शि कितपत शिकलं पाहिजे. तर काय काय नेते काय करतात की त्यातूनसुद्धा असा मार्ग काढतात की डोनेशन हा वाढवून घेतात जे अदर बॅकवर्ड क्लासेस असतात किंवा जे कास्ट असतात वेगवेगळे त्याच्याद्वारे.
ही जी काही मतं आहेत ती मतं लक्षात घेतली पाहिजेत उमेदवारांनी किंवा राजकीय नेत्यांनी, असं मला या ठिकाणी नमूद करावंसं वाटतंय. ताई, तुला सांग, तू तुझी घेतली प्रतिक्रिया, तुझं तुझं मत काय, तुझी भूमिका काय राहील?
अ, नमस्कार, मी अदिती क्षीरसागर. अ, प्रथम मला असं वाटतं की अ, आर्थिकतेच्या अ, वरती अ, काय म्हणतो आपण आरक्षण वगैरे असावं, ह्या अनेक मुद्दे आहेत. पण मुळात व्यक्ती असा निवडावा की जो वचनं पाळेल. आणि जसं आपल्याला दुकानात म्हटलं जातं की एकावर एक फ्री आहे किंवा सूट आहे म्हणून आपण ती गोष्ट घेत नाहीत, तसं ते आपल्याला जे अ, प्रलोभनं देत आहेत त्यांची खरंच आपल्याला गरज आहे का, म्हणजे ते वचनं देत आहेत ते मुद्दे खरंच आहेत का, हे पण आपण ग्राह्य धरायला हवं. आणि नक्कीच त्यांनीसुद्धा असं एक डेमोक्रेसी असावी की ज्यात जे आपले चार खांब आहेत, फोर पिलर्स, त्यांनाही धक्का न लागता सगळ्यांना स्वतंत्रता असावी.
अतिशय उत्तम मत आहे. मी थोडा माझा प्रश्न बदलणार आहे, कारण सध्याचं राजकारण पाहता पक्ष फुटतो, काही लोक जातात दुसरीकडे, लक्षात जनतेला दिलेल्या वचनांचा हरताळ फासला जातो, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? ताई, तू सांग. तू सांग.
अ, आजकाल आपण बघतो की नेते पार्टीज तोडतात, सोडतात वगैरे. बट माझं असं खरं मत आहे की त्यांनी आपापसातली भांडणं मिटवून त्यांनी आपल्या देशात जे होत चाललं आहे, जे वाईट गोष्टी होत आहेत त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आपल्याला आपापल्या भांडणांपासून जर लक्ष आपण जर काढलं तर आपल्या देशात जे प्रॉब्लेम्स आहेत ते नेते सॉल्व्ह करू शकतील. माझं असं मत आहे.
आपण मुलांना विचारूया की तरुणाईसाठी आपल्या राज्यकर्त्यांनी काय करायला पाहिजे?
तरुणांसाठी माझ्या मते तर हेच आहे की त्यांच्यासाठी रोजगार हा सगळ्यात जास्त महत्त्वाचा मुद्दा आहे. आपण आजच्या युगात आपण बघतो की या आपण धर्माच्या नावावर खूप लवकर इन्फ्लुएन्स होऊन जातो, की आपल्याला वाटतं की यार आपल्या धर्माबद्दल बोललं तर हा हा नेता चांगला असेल, परंतु जे ॲक्च्युअल मुद्दे आहेत ना त्यावर लोक लक्षात देत नाही. आपण एकदा पार्टीचा एकदा मोठा चेहरा बघून त्याला वोट द्यायला बघतो, पण या दुसरी साईडला आपल्या एरियामध्ये काम करणारा कोण माणूस आहे त्यावर आपण काहीच रिसर्च करत नाही. वोट तर आपण त्याच व्यक्ती देणार जो आपल्या एरियामध्ये काम करणार. तर तो त्या आपल्या एरियामध्ये कामच करत नसेल तर मग त्या व्यक्तीला जो जो मोठा नेता असेल त्याचा त्याचा येऊन उपयोग काय, आपल्या कामच होणार नाही आपल्याकडे काही.
तुझ्या दृष्टीने असे कोणते महत्त्वाचे मुद्दे मांडावेसे तुला वाटतात?
म्हणजे आपल्या you voting देण्यासाठी तर माझ्या रोजगार एक महत्त्वाचा मुद्दा आहे. महागाईसुद्धा एक स्वतःचा मो मोठा मुद्दा आहे, कारण की महागाई कशी आहे की तर आपल्या डेली लाईफमध्ये खूप महत्त्वाचं त्याचं काम आहे. दुसरी तिसरी गोष्ट झाली तर आपलं पेट्रोलचं महा महाग असतं. आजच्या युगात बघतो आपण पेट्रोल एक अशी साधी गोष्ट आहे की पेट्रोल जर वाढलं तर साधी गोष्ट आहे की जे चालणार सगळ्या गोष्टी जे काही चक चक्र चालतं याच्या आधारावर ते सगळ्यांवर महाग पडणार. तो महाग झाला तर सगळ्या उपाय महाग महाग मुद्दा पडणार. तर ही तीन गोष्टी जरा असल्या पाहिजेत सरकारने.
तुला काय वाटतं?
माझ्या मते क्लायमेटचा पण विषय आपण बघितला पाहिजे, क्लायमेट आणि पॉप्युले पॉप्युलेशनचा विषय.
दादा, तुला काय वाटतं?
मला तर सर्वात एक नवीन मतदार म्हणून अ, तर मला सर्वात एक नवीन मतदार म्हणून जी सर्वात मोठी भीती वाटते ते म्हणजे जसं तुम्ही म्हणालात की महाराष्ट्रात आता जे राजकारण चालू आहे, म्हणजे पक्षफुटी चालू आहे. म्हणजे जर आम्ही जर एखाद्या राजकारण्याला जर आम्ही आमचं वोट देतो आहे, तर तो राजकारणी उद्या त्या पक्षात असेल का नाही ह्याचंसुद्धा आम्हाला कल्पना नाही आहे.
अगदी योग्य.
तर आम्ही कोणत्या गोष्टींवरून तुम्ही आम्हाला आम्ही तुम्हाला वोट द्यायचा आहे ह्या गोष्टींवर मला वाटतं जास्त यांनी लक्ष दिलं पाहिजे. नाहीतर महाराष्ट्राचं राजकारण मला वाटतं बरोबर दिसेल असं दिसत
पण ती भूमिका घेण्याची ही वेळ आली असं वाटतं का तुला?
घ्यावी.
आपण दिलेली मतं ही चुकीच्या व्यक्तीला जात आहेत किंवा ती व्यक्ती नंतर दुसऱ्या पक्षात जाते आणि नंतर आपण आपल्यालाच पश्चाताप करायची वेळ येते की अरे बाबा याने काय केलं.
आता मला वाटतं हा राजकारण्यांचा डिसिजन आहे, कारण आपण आता आपल्याला आपण नाही सांगू शकत की कोणता राजकारणी कधी कुठे जाईल. अगदी म्हणजे एका रात्रीमध्ये मुख्यमंत्री, मुख्यमंत्रीचा उपमुख्यमंत्री काय होतंय काय सांगता येत नाही आहे. त्यामुळे आता ते राजकारण्यांवर डिपेंड आहे.
ज्यांनी पक्ष बदलले आहेत किंवा ज्यांनी प ज्यांचे पक्ष फुटलेले आहेत त्यांनी हा विचार करायला पाहिजे असं या ठिकाणी मला नमूद करावं असं वाटतं. या ठिकाणी आपण काही मुलांच्या आणखीन प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. मतदार म्हणून तुला काय वाटतं दादा?
मतदार म्हणून <clears throat> मला असं वाटतं की तुम्हाला आता दिसत असेल की आम्ही राष्ट्रीय सेवा योजनाचे काही विद्यार्थी बसलो आहोत. तर आम्ही स्वतःचा विचार न करता समाजाचा विचार करतो की समाज कसं पुढे वाढेल आणि काय काय त्यांना नवीन नवीन सोयी उपलब्ध होतील. तसं काही सरकारांनी पण विचार केले पाहिजे की त्यांचे जे नवीन समाजाला काय काय नवीन भेटू शकतं आणि त्यांची काय अडचणी आहेत ते कसे सॉल्व्ह होऊ शकतात, हे मला असं वाटतं की त्यांनी पण विचार करावा त्याच्याबद्दल.
तुला काय वाटतं?
अ, माझ्या मते तर जे पण आता सरकार जे निवडून येईल, तर ते फक्त एम्प्लॉयमेंट आणि याच्यासाठी फक्त इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण लक्ष द्यावं, की फक्त शहरात नव्हे तर गावाकडे, खेड्यापाड्यांमध्ये आणि स्पेशली जे आदिवासी भाग असतात तिथे देखील तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर ते पसरावा, ते चांगले रोड निर्माण करा, तिकडे जे बेसिक सुविधा आहे ते तिकडं देखील पुरवा, कारण की त्यांना पण गरज आहे. बस एवढी माझी.
तुला काय वाटतं?
मला असं वाटतं की आपल्या एज्युकेशन सिस्टमवरती थोडं लक्ष द्यायला पाहिजे, कारण ते खूप महत्त्वाचं आहे फ्युचरसाठी.
तुला काय वाटतं? तुला काहीच नाही वाटत? काही मुली आहेत त्यांच्या आणखीन आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. मतदार म्हणून आपल्याला काय वाटतं? गायत्री, तू सांग काही.
मतदार म्हणून जसं प्रत्येक अ, मतदार जो वोट करतो, आपली अ, जात किंवा आपला समाज बघून त्या क उमेदवाराला वोट करतो, ते न करता आपल्याला कोणता उमेदवार किंवा कोणता मंत्री पुढे जाऊन आपल्याला जी अ, सोयीसुविधा हव्या आहेत त्या मिळवून देईल, त्याच्याप्रमाणे विचार करून वोट करावा एवढं.
आता मतदानाची सुट्टी भेटते, तर काही लोकं मतदान न करता ती व्हॅकेशन म्हणून सुट्टी ॲझ्युम करतात. तर तसं न करता वोट केलं पाहिजे असं मला वाटतं.
आपण सर्वात मो मोठे अ, चुकतो इथेच की आपण मतदान म्हणतो, जेव्हा की तो मताधिकार आहे. इथेच आपण चुकतो. आपण एखाद्याला दान केलेली गोष्ट परत त्याच्याकडून काय एक्सपेक्ट नाही करत ना. तर ॲज अ यूथ म्हणून तो आपला अधिकार आहे आणि आपल्या अधिकाराच्या नंतरला कर्तव्य पण येतो की ज्यालाही आपण निवडून देतोय तो कितपत काम करतोय हे. आणि सध्याची परिस्थिती बघून मला हे वाटतंय की जे पण राजकारणी उमेदवार उभे राहतात इलेक्शनसाठी, ते काय करतात, पु- धर्म हा सब्जे हा विषय घेऊन खूप साऱ्या गोष्टी सध्याच्या युवा पिढीसमोर ठेवतात धर्माला घेऊन, आणि त्यातच अ, गुमराह केलं जातं सध्याच्या यूथला. जे न करता संविधानाच्या उद्देशिकामध्ये धर्मनिरपेक्ष हा वाक हा शब्द आहे, तर त्या शब्दाला पाळून अ, आपण कोणताही निर्णय घेतोय किंवा जो देश चालवतोय, जी सरकार आहे ती कोणत्या एका धर्माची नसून तर या पूर्ण देशाची आहे आणि सर्व नागरिकांची आहे. ह्या सर्व गोष्टी लक्षात ठेवून आपण मतदान केलं पाहिजे असं मला.
बरोबर आहे. अजून काही मुली आहेत, आपण त्यांना विचारूया. मतदार म्हणून तुझ्या नेमक्या काय अपेक्षा आहेत आणि तू मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी काय आवाहन करशील?
अवेअरनेस करू शकतो. त्या प्रकारे आम्हीच मुलं आहोत, तर आम्ही ती जास्त कामं चांगली करतो आणि एन एस एसचा भाग असल्याने आम्ही तेच करत असतो.
अ, मला एवढंच वाटतं, आपण मत देताना आपणही कुठेतरी चुकतो. म्हणजे आता इलेक्शन होण्याच्या थोड्या दिवसा अगोदर जे पण अ, इलेक्शनसाठी थांबले ते येतात घरोघरी असं, की मी हे करणार, ते करणार, तुम्ही मला वोट द्या. तर आपण अ, ते काही लोकं असतात, की घरोघरी मी पाचशे पाचशे रुपये मी हे पाहिलंय डोळ्यांनी लहानपणी. तर ते अ, तुम्ही दुर्लक्ष करता, आपण पाहत नाही, की ते खरंच आपल्यासाठी काही करतायत का, की नाही. आम्हाला हे भेटलंय, ते चांगला माणूस आहे. आपण वोट दिला आणि त्यानंतर आपण हेही विचार नाही करत आप आपल्यासाठी आपल्या छोट्याशा म्हणजे एरिया, आपण ज्या एरियात राहतोय तिथे काही अ, रोडचं काही काम किंवा लाईट वगैरे किंवा पाणीही असू द्या. त्यासाठी आपण विचार नाही करत, की आपल्यासाठी ते त्यांनी पूर्ण आपल्या जे अडचणी आहेत ते प पूर्ण केलेत का? त्याचं काही केलंय का? ते न आपल्याला काही भेटलं, संपलं आणि आपण असा विचार करतो, की आपण आता काही करू शकत नाही. आपण त्यांना वोट दिलंय. पण आपण त्यां त्यांच्याविषयी आपण बोलूही शकतो ना. कुठेतरी काही दबावामुळे आपण शांत बसतो. पण वोट दिल्यानंतरही आपण त्याबद्दल बोलू शकतो. म्हणजे आवाज आव आवाज केला पाहिजे. वोट द्यायच्या अगोदरही, नंतरही आणि इ आपण स्वतः म्हणजे कोण आहे, कसा आहे, त्याबद्दल म्हणजे तो काय करणार आहे, तो सांगतोय ना, तुम्ही केलात का? त्याचा त्यांना प्रश्न केला पाहिजे, फक्त एवढंच.
कीर्ती कॉलेजच्या या नव्या दमाच्या विद्यार्थ्यांनी एखाद्या प्रगल्भ विचारवंताप्रमाणे आणि ज्याची दखल घ्यावी अशी प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. या ही सर्व प्रतिक्रिया, ही सर्व विधानं किंवा ही सर्व मतं निश्चितच स्वागतार्ह आहेत असं म्हणावं लागेल. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Times Digital. आज हा तिसरा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी थांबवत आहोत. व्हिडिओ जर्नालिस्ट संदीप हरमलकर, संजीव जाधवसह सुनील साळवी, Times Digital, मुंबई. मतदान केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे, मतदान केलं पाहिजे. पाहत रहा, पाहत रहा.